नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Infinity Spardha Pariksha Academy मी प्रमोद देशकरी आपणा सर्वांचं स्वागत करतो. विद्यार्थी मित्रांनो, जसं की आपल्याला माहिती आहे, BMC मधल्या लिपिक ज्या अगोदर होत्या, ज्याला आता आपण कार्यकारी सहाय्यक म्हणतो, 1846 जागांची ऍडव्हर्टाइजमेंट आलेली आहे. त्या ऍडव्हर्टाइजमेंट मधले डिटेल्स, फॉर्म कसा भरायचा, त्या संबंधीचे सगळे डॉक्युमेंट्स, या सगळ्यांशी रिलेटेड आपण सिरीज सुरू केलेली आहे. ते व्हिडिओ जर तुम्ही बघितले नसतील तर नक्की तुम्ही बघा. या सेशनमध्ये आपण काही महत्त्वाच्या गोष्टीवरती डिस्कस करणार आहोत, ते म्हणजे की फॉर्म भरताना कोणती कोणती कागदपत्रे तुम्हाला लागणार आहे, तयार ठेवावी लागणार आहे. ओके, आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे की टायपिंगचं जे सर्टिफिकेट आहे मराठी आणि इंग्रजी, हे आता तुम्हाला लागणार आहे किंवा कुणाला सवलत आहे त्याच्यामधनं. ओके, शेवटपर्यंत व्हिडिओ बघायला विसरू नका. आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा आणि शेअर करा जास्तीत जास्त तुमच्या मित्रांना. विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही जर फॉर्म फिलिंगची प्रोसेस बघितली असेल, आपला व्हिडिओ बघितला असेल, तर त्याच्यामध्ये बघा, ज्यावेळेस आपण सगळ्या डॉक्युमेंट्स अपलोडवरती जातो तर तिथे जे मेन्शन डॉक्युमेंट्स आहेत ते सगळे डॉक्युमेंट्स तुम्हाला अपलोड करायला सांगितलेत. कारण तिकडे सुद्धा ज्यावेळेस तुम्ही त्या फॉर्म, ज्या डॉक्युमेंट्सची इन्फॉर्मेशन भरता की तुमच्याकडे डोमेसाईल आहे, येस नो, येस केलं की डोमेसाईलची तारीख, कुणी इश्यू केलं, बरोबर आहे, कधी इश्यू केलं, जसं तारीख मी म्हटलंय, बरोबर आहे, तर ह्या गोष्टी ते विचारतात. मग अशा वेळेला तुम्हाला लक्षात आलं पाहिजे की जे जे काही तुम्ही तिकडे येस मेन्शन केलेलं आहे डॉक्युमेंट्स, 10वीचं मार्कशीट असेल, बोर्ड सर्टिफिकेट असेल, ग्रॅज्युएशनचं मार्कशीट असेल, ग्रॅज्युएशनचं बोर्ड सर्टिफिकेट असेल, त्या सगळ्या गोष्टी तुम्हाला अपलोड कराव्या लागणार आहे. म्हणजेच काय, तर हे सगळे डॉक्युमेंट्स, कागदपत्र तुमच्याकडे फॉर्म भरतानाच असले पाहिजे. फॉर्म फिलिंगची डेट सुरू जरी झालेली असेल तरी अजूनही शेवटची तारीख याला अवकाश आहे. त्याच्यामुळे तुमच्याकडे जर काही डॉक्युमेंट्स 1-2 दिवसात येणार असतील किंवा काही डॉक्युमेंट्स तयार नसतील आणि तुम्हाला ते मिळवायचे असतील तर थोडासा वेळ घेतला तरी चालेल, घाई करू नका. कारण या ऍडव्हर्टाइजमेंटमध्ये दोन महत्वाच्या ज्या अटी त्यांनी टाकलेल्या आहेत ते म्हणजे पहिल्या प्रयत्नात तुमचं 10वी किंवा तुमचं ग्रॅज्युएशन झालेलं असलं पाहिजे. तर ह्या गोष्टी ज्या आहेत ह्या गोष्टी खरंच थोड्या किचकट आहेत आणि टेक्निकली सुद्धा त्या लवकर म्हणजे ज्याला काय म्हणतो सॅटिस्फाईड करू शकतो आपण अशातला भाग नाही. कारण बऱ्याचदा विद्यार्थी मित्र 10वी कुठेतरी वेगळ्या ठिकाणी केलेलं असतं, ग्रॅज्युएशन दुसरीकडे केलेलं असतं, त्याच्यामुळे ह्या गोष्टी एक्झिक्यूट करायला नक्कीच त्रास होतो. त्या संबंधीचे कॅम्पेनिंग आम्ही सुद्धा आपल्या टेलिग्राम किंवा बाकीच्या माध्यमातून सुरू केलेले आहेत आणि डेफिनेटली याच्यामध्ये काहीतरी अपडेट होईलच. ओके, त्याच्यामुळे जर फॉर्म तुमचा भरायचा असेल तर नक्की थोडं थांबा 1-2-3 दिवस आणि तोपर्यंत सगळ्या गोष्टी क्लिअर होतील. आता बघा, आपल्याला कुठले कुठले कागदपत्रे लागणार आहेत. मी जसं सांगितलंय तुम्हाला की तिकडे आपण जे जे काही यस केलेलं आहे, जे डॉक्युमेंट्स तुम्हाला लागतात, फॉर एक्झाम्पल सपोज एखादा विद्यार्थी कॅटेगरीचा असेल तर त्याला कास्ट सर्टिफिकेट हे लागतंच लागतं आणि कास्ट सर्टिफिकेट हे लॉंग लाईफ असतं.
त्याच्यामध्ये त्याला एक्सपायरी वगैरे नसते. तुम्ही ते 7वीत 8वीत 9वीत 10वीत जेव्हा कधी काढलं असेल तेच तुम्हाला इथे लागू होतं. हा राहिलाय प्रश्न कास्ट व्हॅलिडिटीचा, तर व्हॅलिडिटी ही कधीच कंपल्सरी नसते. त्याला एक अट दिलेली असते की जेव्हा तुम्ही जॉईन करता त्याच्यानंतर एवढ्या पिरियडमध्ये तुम्हाला ती सादर करायची असते. कारण एक गोष्ट लक्षात घ्या की कास्ट व्हॅलिडिटी, कास्ट सर्टिफिकेट कधी निघू शकतं, पण कास्ट व्हॅलिडिटी कधी निघत नाही. बऱ्याचदा तुम्ही बघितलं असेल की आपण 11वी 12वीत असताना कॉलेजवाले किंवा स्कूलवाले आपल्याकडनं सगळे डॉक्युमेंट्स घ्यायचे आणि ती प्रोसेस करायचे. त्याच्यामुळे ह्या गोष्टी लक्षात घ्या. ओके, मग आता आपण तिकडे काय काय तिथे मेन्शन केलं होतं, तर आपण पासपोर्ट साईज फोटो तिकडे येस केला होता, तो तुम्हाला इथे अपलोड करायचा आहे. म्हणजे हे एक महत्वाचा पार्ट आहे. त्यानंतर दुसरं जे आहे तुमची सिग्नेचर साईन, ती तुम्हाला अपलोड करायची आहे. जरी हा डॉक्युमेंटचा पार्ट नसला तरी तुम्हाला तिकडे अपलोड करायचा आहे, हे तुम्ही लक्षात घ्या. त्यानंतर तुम्ही काय केलेलं आहे की तुमच्या 10वीच्या मार्कशीट नुसार, सर्टिफिकेट नुसारच नाव हे टाकलेलं आहे आणि तेच हॉल तिकीट वरती येतं. त्याच्यामुळे तुम्ही लक्षात घ्या, तुमच्या 10वीचं जे सर्टिफिकेट आहे, मार्कशीट आहे आणि सर्टिफिकेट आहे, हे तुम्हाला अपलोड करायचं आहे. आता ज्या विद्यार्थ्यांच्या 10वीच्या मार्कशीटमध्ये जे काही तुमचं नाव असेल ते नाव ऍज it is तुमच्या पहिल्या नावाच्या जागी, वडिलांच्या मिडल नेमच्या जागी आणि तुमच्या सरनेमच्या आडनावाच्या जागी ते नाव तसंच टाकायचं. याच्यामध्ये जर एक ए एक बी काहीतरी एक्स्ट्रा वगैरे झाला असेल तर ती मिस्टेक आहे, बरोबर आहे. मग त्या केसमध्ये नाव बदललंय का तुमचं? नाही. पण एखाद्या विद्यार्थ्यांचं किंवा विद्यार्थिनीचं म्हणूया आपण की लग्नानंतरचं नावच बदललंय, मग अशा वेळेस मात्र तुम्हाला 10वीच्या मार्कशीटनुसार जे नाव आहे ते टाकलेली कधीही चांगली. आणि बाकीचे जे तुमचे आयडेंटिटी प्रूफ आहे, आधार कार्ड असेल, पॅन कार्ड असेल लग्नाच्या नंतरचं, तर ते जर तुम्हाला तिथे सपोर्टिव्ह लावायचं असेल तर तुम्हाला काय करावं लागणार आहे, मॅरेज सर्टिफिकेट किंवा अफिडेविट किंवा ज्याला गॅजेट म्हणतो आपण, गॅजेट करावं लागणार आहे. तर लक्षात घ्या, 10वीची मार्कशीट तुम्हाला लागणार आहे. त्यानंतर 10वीचं बोर्ड सर्टिफिकेट सुद्धा लागणार आहे. काही विद्यार्थ्यांचं गहाळ झालेलं असतं, मिसप्लेस झालेलं असतं, तर आता तुम्ही जर ऑनलाईन चेक केलं तर ऑनलाईन मध्ये तुम्हाला सगळे हे डॉक्युमेंट जे आहेत हे डॉक्युमेंट तुम्हाला मिळतात. म्हणजे जरी आता तुमच्याकडे तात्पुरतं दिसत नसेल तर ते ऑनलाईनचं जे तुम्हाला स्पेसिफिकली डॉक्युमेंट आहे ते तुम्ही घेऊ शकता. पण त्याच्यानंतर तुम्हाला जेव्हा तुम्ही डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनला जाल त्यावेळेस तुम्हाला ते सादर करणं बंधनकारक राहील. तर 10वीचं मार्कशीट, 10वीचं बोर्ड सर्टिफिकेट. त्यानंतर इथे त्यांनी एक मेन्शन केलेली अट ज्याच्याबद्दल आपण सुरुवातीला बोललो ती म्हणजे की पहिल्याच प्रयत्नात तुम्ही 10वी उत्तीर्ण केली. आता याचं एक फॉर्मॅट आहे आणि परत आपल्याला त्या शाळेकडनं किंवा त्या बोर्डाकडनं ते घ्यायचं आहे. डेफिनेटली विद्यार्थी मित्रांनो लक्षात घ्या, तर हे ज्या जाचक अटी आहेत ह्या कॅन्सल होण्याचे तसे मॅक्सिमम चान्सेस आहेत. त्याच्यामुळे 2-3 दिवस तरी वाट बघा, फॉर्म भरू नका किंवा तशी घाई करू नका.
ओके, आणि पण जर तुम्हाला स्पेसिफिकली त्यांनी ते कॅन्सल नाहीच केलं, आपण वर्स्ट कंडिशन कन्सिडर करू, तर त्या केसमध्ये मात्र त्यांनी जो फॉर्मॅट दिलाय त्या फॉर्मॅटमध्ये सगळी माहिती भरून रिलेटेड ऑथॉरिटीचा ऑथेंटिफिकेशन त्याच्यावरती घेऊन ते तुम्हाला अपलोड करावं लागणार आहे. तसंच 12वीचं मार्कशीट आहे बघा आणि 12वीचं तुमचं बोर्ड सर्टिफिकेट आहे. असेही काही विद्यार्थी असू शकतात 10वी नंतर डिप्लोमा केला आणि नंतर ग्रॅज्युएशन केलं, स्पेशली इंजिनिअरिंगचे विद्यार्थी, त्यांच्याकडे 12वीचं काही नसणार आहे. तर त्या केसमध्ये स्पेसिफिकली आपण जे अगोदरची इन्फॉर्मेशन आहे त्याच्यामध्ये मॅन्डेटरी केलेली नाही, तर ती इथे अपलोड करायची असल्या तर. त्यानंतर काय करायचंय तुम्हाला की तुमचं जे ग्रॅज्युएशनचं सर्टिफिकेट आहे आणि ग्रॅज्युएशनची जी मार्कशीट आहे हे तुम्हाला तिथे पर्टिक्युलर अपलोड करायचे आहेत. बघा, upload your semester degree, all semester degree marksheet with ATKT certificate. आता डेफिनेटली तुम्हाला जर पहिला प्रयत्न दाखवायचा असेल तर ATKT नसणार आहे तुम्हाला, तर त्या केसमध्ये हे तुमचं जे ग्रॅज्युएशनशी रिलेटेड जे मार्कशीट आहे ते तुम्हाला अपलोड करायचं आहे. Upload your certificate stating you have clear graduation in first attempt. परत एकदा त्याच मुद्द्यावरती. ओके, हे सुद्धा काय होण्याचे चान्सेस आहे तसं. ओके, जर नाहीच झालं तर त्या केसमध्ये त्यांनी जो फॉर्मॅट दिला ऑथेंटिक सही शिक्क्यासही आपल्याला ते अपलोड करावं लागणार आहे. येते लक्षात? त्यानंतर ग्रॅज्युएशनचं सर्टिफिकेट तुमचं अपलोड करायचं आहे. ग्रॅज्युएशनचं सर्टिफिकेट, आता इथे एक प्रॉब्लेम असा होऊ शकतो की जे विद्यार्थी जस्ट पास आउट आहेत, आताच त्यांचं मार्कशीट आली आहे, रिझल्ट लागलाय, मार्कशीट आहे, पण त्याच्याकडे ग्रॅज्युएशन सर्टिफिकेट नाही, त्याला वेळ लागतायत, कॉलेजवाले सांगतायत. मग अशा वेळेला प्रोव्हिजनल सर्टिफिकेट तुम्हाला मिळत असतं कॉलेजमधनं. तर त्या केसमध्ये जे कॉलेजमधले रजिस्ट्रार असतील किंवा हायर ऑथॉरिटी असतील ऍडमिनिस्ट्रेटिव्हचे, तर त्या लोकांकडे तुम्ही प्रॉपर वेनी ग्रुपनी जर गेलात तर बेस्ट होईल, कारण मग ते ऐकतील तुमचं की सर आम्हाला फॉर्म भरायचा आहे, आम्हाला लवकरात लवकर हे डॉक्युमेंट्स अवेलेबल करून द्या. प्रोव्हिजनल बद्दल बोलतोय आणि त्यांच्याकडे आहे, त्यांना काहीही प्रॉब्लेम नाही. Upload your domicile certificate compulsory म्हटलेलं आहे त्यांनी. आता डोमेसाईल नसेल तर बर्थ सर्टिफिकेट म्हटलेलं आहे त्यांनी. तसंच स्कूल लिव्हिंग म्हणजे ज्याच्यावरती specifically date of birth, proper नाव, जे जन्म महाराष्ट्रात झाला असल्याची नोंद आहे, असं कुठलंही डॉक्युमेंट त्यांनी सांगितलेलं हे तुम्हाला अपलोड करायचं आहे. हे सुद्धा तुम्हाला फॉर्म फिलिंगच्या वेळेस लागणार आहे. Okay, upload your small family certificate. परत एकदा सांगतो की ज्यांचं लग्न झालेलं नाही तर त्यांचा प्रश्न नाही, तिथे त्यांनी जर नो केलं असेल तर ते इथे येणार नाही. तर ह्या गोष्टी लक्षात घ्या. Upload government certificate of Marathi typing, म्हणजे याचा अर्थ 30 वर्ड पर मिनिट आणि याच्यामध्ये मराठी सुद्धा आणि इंग्रजी सुद्धा, हे दोन्ही सर्टिफिकेट त्यांनी इथे कंपल्सरी केलेले आहे. म्हणजे तुम्हाला फॉर्म भरतानाच ते लागणार आहे. आता याच्यामधनं सूट कुणा कुणाला दिलेली आहे आपण मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलंय, जर तुम्ही नसेल बघितलं तर तो व्हिडिओ बघून घ्या, किंवा मी परत एकदा सांगतो की जे विद्यार्थी ऑर्फन आहे, जे विद्यार्थी दिव्यांग आहे, जे माजी सैनिक आहे, त्यांच्यासाठी त्यांनी काय केलेलं आहे की हे सर्टिफिकेट नसेल तर तुम्हाला नियुक्ती मिळाल्यानंतर 2 वर्षाच्या आतमध्ये 2 अटेम्प्टमध्ये तुम्हाला हे सर्टिफिकेट घेणं गरजेचं आहे. ओके, पण बाकीच्या विद्यार्थ्यांसाठी मात्र टायपिंगचं सर्टिफिकेट हे मस्ट आहे, कारण क्लरिकल जॉब आहे, लिपिक ज्याला कार्यकारी सहाय्यक म्हणतात, त्याच्यामुळे हे आवश्यकच आहे. Upload your PAN card. आता मी माझ्या फॉर्म भरताना त्याच्यामध्ये आयडेंटिटीसाठी मी पॅन कार्ड टाकलंय. ओके, त्याच्यामुळे इथे पॅन कार्ड मेन्शन केलेलं आहे. तुम्ही जर इथे आधार कार्ड टाकलं असेल तर आधार कार्ड तुम्हाला येईल, ते तुम्हाला अपलोड करणं गरजेचं आहे. म्हणजे जे डॉक्युमेंट तुम्ही सुरुवातीला तिथे आयडी प्रूफ म्हणून, ऍड्रेस प्रूफ म्हणून, फोटो प्रूफ म्हणून दिलेत ते तुम्हाला अपलोड करावे लागणार. For example other relevant documents. येते लक्षात? हे सगळे डॉक्युमेंट्स तुम्ही तयार ठेवा. आता जे विद्यार्थी पहिल्यांदा SEBC मध्ये आलेले आहेत मराठांसाठी, बरोबर आहे, तर त्या केसमध्ये लक्षात घ्या तुम्ही व्हॅलिड सर्टिफिकेट हे काढणं गरजेचं आहे. ओके, हे सर्टिफिकेट दरवर्षी वेगळं निघतं, कारण इकॉनॉमिकली बॅकवर्ड सुद्धा त्याच्यामध्ये मेन्शन केलेलं आहे. आर्थिक वर्षाचं असतं ते, म्हणजे तुमचं जे आर्थिक वर्ष असतं नेहमीच त्यानुसार 31 मार्च पर्यंतचं. तर ह्या सगळ्या गोष्टी तुम्ही लक्षात घ्या आणि त्यानुसार डॉक्युमेंटची जुळवाजुळव आजपासूनच करायला सुरुवात करा. काही जर डॉक्युमेंट्स मिसिंग असतील तर त्याच्यासाठी तुम्ही न इन्व्हॉल्व होता, तुमचे फॅमिली मेंबर असतील, वडीलधारे असतील, त्यांना तुम्ही त्याच्यासाठी सांगा, म्हणजे जेणेकरून तुम्हाला काय करता येईल, अभ्यास करता येईल. आणि याच्या व्यतिरिक्तही तुमच्या काही अडचणी असतील, काही प्रश्न असतील तुमच्या मनामध्ये, तर तुम्ही ते कमेंट सेक्शनमध्ये टाकू शकता. विद्यार्थी मित्रांनो, बृहन्मुंबई महानगरपालिका भरतीसाठी जे कार्यकारी सहाय्यकची पदे आहेत याच्यासाठी live plus recorded online batch Infinity Spardha अकॅडमीची आहे. बेस्ट फॅकल्टी पूल आहे आणि तुम्हाला प्रॉपर वेनी जो काही TCS चा पॅटर्न आहे किंवा मागच्या एक्झाम झालेल्या आहेत त्या स्टँडर्ड पॅटर्न नुसार आणि अभ्यासक्रमानुसार तुमचं कोचिंग होणार आहे. याच्यामध्ये एक्झॅक्ट पॅटर्न नुसार तुमचं कम्प्लीट कोचिंग होणार आहे, टेस्ट सिरीज होणार आहे, PDFच्या फॉर्मॅटमध्ये नोट्स सुद्धा मिळणार आहे. ओके विद्यार्थी मित्रांनो, या संबंधीची कुठलीही माहिती तुम्हाला लागली तर तुम्ही आमचा जो कॉन्टॅक्ट नंबर आहे 9226018181 याच्यावरती संपर्क करू शकता. तुम्हाला बॅचची पूर्ण माहिती आमची टीम देईल. विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला हा सेशन जर इन्फॉर्मेटिव्ह वाटला असेल तर नक्की तुमच्या मित्रांना शेअर करा. आमच्या सगळ्या डिजिटल प्लॅटफॉर्मला सबस्क्राईब करा आणि लाईक करा. Thank you, thank you very much.